Monsoon महाराष्ट्राच्या उंबरठ्यावर आज मोसमी वारे सिंधुदुर्ग, रत्नागिरी, पुणे, सातारा, कोल्हापूर, सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यांमध्ये दाखल होण्याची शक्यता. राज्यात शनिवारपासून जोरदार पावसाचा इशारा. मुंबईसह कोकणात आणि पश्चिम घाटात जोरदार पावसाची शक्यता. आज आणि उद्या दक्षिण आणि उत्तर कोकणात तर मध्य महाराष्ट्रासह मराठवाड्यातही पावसाची शक्यता. सिंधुदुर्गातील कुडाळ, सावंतवाडी, वैभववाडी आणि दोडामार्ग तालुक्यात मान्सूनपूर्व पावसाची हजेरी. बुलढाणा जिल्ह्यातील अनेक भागात सकाळपासून जोरदार मान्सूनपूर्व पाऊस. पावसानं शेतकरी सुखावला. पुण्यामध्ये आज पुन्हा मुसळधार पाऊस. काल झालेल्या पावसानंतर अनेक भागात पाणी साचलेलं. कोल्हापूर जिल्ह्याच्या दक्षिण भागात जोरदार पावसाची हजेरी. गडहिंग्लज तालुक्यातील हलकर्णीमध्ये 3 तास पावसाचा कहर. कोल्हापूर जिल्ह्याच्या ग्रामीण भागात पावसाच्या जोरदार सरी. गेल्या 2 दिवसांपासून जिल्ह्यात ढगाळ वातावरण. कोल्हापूर जिल्ह्यासाठी येलो अलर्ट. मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या 7ही धरणांमध्ये केवळ 6.78% पाणीसाठा शिल्लक. त्यामुळे मुंबईत 5 जूनपासून 10% पाणी कपात आणि ही पाणी कपात ठाणे आणि भिवंडी परिसरातही लागू असेल. भविष्यात मुंबईला 5 वातावरणीय धोके, उष्णता, पूर, वायू प्रदूषण अशा धोक्यापासून मुंबईला वाचवण्यासाठी पालिकेचा कृती आराखडा. आज छत्रपती शिवाजी महाराजांचा 351वा शिवराज्याभिषेक सोहळा. रायगडावर विविध कार्यक्रमांचं आयोजन. रायगडावर अखिल भारतीय शिवराज्याभिषेक सोहळा समितीकडनं महत्त्वपूर्ण तयारी. गडावरती 5 लाखांपेक्षा अधिक शिवभक्त दाखल होणार असल्याची माहिती. रायगडावरती होणाऱ्या शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षकांकडनं विशेष खबरदारी. रायगडावरती येणाऱ्या शिवभक्तांनी सूचनांचं पालन करणं गरजेचं, पोलीस अधीक्षकांची माहिती. लोकसभा निवडणुकीतल्या पराभवानंतर राष्ट्रवादीच्या Ajit Pawar गटाची आज मुंबईत तातडीची बैठक. महाराष्ट्रातील भाजपच्या पराभवाची जबाबदारी स्वीकारत देवेंद्र फडणवीसांचं उपमुख्यमंत्री पद सोडण्याचं सूतोवाच. केंद्रीय नेतृत्वाला पदमुक्त करण्याची विनंती करणार, देवेंद्र फडणवीसांचं विधान. संविधान बदलणार असा जो प्रचार केला गेला त्याचा महाराष्ट्रात फटका बसला. महाराष्ट्रात अपेक्षित यश मिळालेलं नाही, पत्रकार परिषदेतनं फडणवीसांची कबुली. भाजप नेत्यांकडनं फडणवीसांची मनधरणी करण्याचे प्रयत्न, मात्र जबाबदारीतनं मुक्त करावं या भूमिकेवर देवेंद्र फडणवीस ठाम असल्याची माहिती. निवडणुकीसाठी सगळ्यांनी मिळून काम केलं, त्यामुळे यश अपयश ही सर्वांची एकत्रित जबाबदारी. Ajit Pawar, देवेंद्र फडणवीस आणि आपण एकत्र काम करू, एका पराभवामुळे आम्ही खचून जाणारे नाही, मुख्यमंत्र्यांची प्रतिक्रिया. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची देवेंद्र फडणवीसांसोबत फोनवरनं चर्चा. देवेंद्र फडणवीसांनी घेतलेल्या निर्णयासंदर्भात त्यांच्याशी बातचीत केल्याची मुख्यमंत्र्यांची माहिती.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांसोबत भाजप नेत्यांची चर्चा. संपूर्ण विचार करूनच आपण निर्णय घेतो, फडणवीसांचं भाजप नेत्यांना आश्वासन. पदमुक्त होण्याबाबत फडणवीस ठाम. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सरकारमध्ये राहून मदत करण्याची गरज. फडणवीसांच्या नेतृत्वात भविष्यात यश मिळेल, भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंची प्रतिक्रिया. राज्यातल्या राजकारणाला लोक कंटाळले आहेत. अनेक गोष्टी महाराष्ट्राच्या मनाला लागलेल्या आहेत. लोकसभेसाठी फडणवीसांनी पूर्ण काम केलं, मात्र आता त्यांनी केलेलं वक्तव्य तो त्यांचा वैयक्तिक निर्णय, जयंत पाटलांचं विधान. राज्यातील भाजपच्या पराभवाला देवेंद्र फडणवीस जबाबदार. राज्यात त्यांनी राष्ट्रवादी आणि शिवसेना फोडली हे लोकांना आवडलेलं नाही, अनिल देशमुखांची टीका. लोकसभा निवडणुकीची जबाबदारी पूर्णपणे भाजपची. आपलं मार्गदर्शन सरकारमध्ये आणि पक्षात दोन्हीकडे हवं आहे, रवींद्र चव्हाणांची फडणवीसांना विनंती. सागर बंगल्याबाहेर भाजप कार्यकर्त्यांकडून घोषणाबाजी. देवेंद्र फडणवीसांनी निर्णय बदलावा यासाठी कार्यकर्ते आक्रमक. राज्यातले भाजपचे सर्व आमदार देवेंद्र फडणवीसांना भेटणार आणि त्यांची मनधरणी करण्यासाठी आज सगळे आमदार सागर बंगल्यावर जाणार, तान्हाजी मुटकुळेंची माहिती. देवेंद्र फडणवीसांची चूक म्हणता येणार नाही, त्यांनी सर्वतोपरी प्रयत्न केले. देवेंद्र फडणवीसांनी राजीनामा देऊ नये, गुलाबराव पाटील यांचं वक्तव्य. आमची विधानसभा निवडणुकीची तयारी पूर्ण, जरी उद्या निवडणुका लागल्या तरी आम्ही तयारीतच आहोत, गुलाबराव पाटलांची प्रतिक्रिया. एनडीएच्या नेतेपदी नरेंद्र मोदींची निवड. सर्व घटक पक्षांच्या संमतीनंतर मोदी नेतेपदी विराजमान. Narendra Modi 7 तारखेला सत्ता स्थापनेचा दावा करणार. पंतप्रधान मोदी आणि मंत्र्यांचा 8 जूनला शपथविधी. राष्ट्रवादी काँग्रेसला एक मंत्रीपद तर शिवसेनेला एक राज्यमंत्री आणि एक कॅबिनेट मंत्रीपद मिळण्याची शक्यता. मोदी सरकारचा शपथविधी सोहळा भव्य करण्यासाठी भाजप आणि केंद्र सरकारकडनं जय्यत तयारी. देशातल्या सर्व राज्यांच्या मुख्यमंत्र्यांना सोहळ्याचं निमंत्रण. यात नामांकित अभिनेते, उद्योगपती आणि इतर देशांचे राष्ट्रप्रमुख यांचाही समावेश असेल. पंतप्रधान नरेंद्र मोदींकडनं राष्ट्रपतींकडे पंतप्रधान पदाचा राजीनामा सुपूर्द. औपचारिकता म्हणून मोदींकडनं राजीनामा. पुढचं सरकार स्थापन होईपर्यंत काळजीवाहू पंतप्रधान म्हणून काम करण्याचं राष्ट्रपतींकडनं मोदींना आवाहन. एनडीएच्या बैठकीला 16 पक्षांच्या 19 नेत्यांची उपस्थिती. पंतप्रधान मोदी, अमित शहा, राजनाथ सिंग आणि जेपी नड्डांची हजेरी, तर इतर 15 पक्षांच्या प्रमुखांनी बैठकीला हजेरी लावली. एनडीएच्या खासदारांची 7 जूनला बैठक. संसद भवनामध्ये ही बैठक संपन्न होईल. एनडीए शासित राज्यांचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि पक्षाध्यक्ष हजर असतील. दिल्लीमध्ये काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेंच्या निवासस्थानी इंडिया आघाडीची बैठक. काँग्रेस, समाजवादी, आप आणि डाव्या पक्षाच्या नेत्यांची बैठकीला हजेरी.
एनडीएच्या बैठकीत नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडूंकडनं कोणतीही मागणी नाही, दोघांकडनं बिनशर्त पाठिंबा, भाजपची माहिती. बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू यांचं एनडीएला समर्थन दिल्याचं पत्र, तर शिवसेनेसह राष्ट्रवादीचंही समर्थन पत्र. या देशात अनेक राजकीय बदल पाहिलेले आहेत, आम्ही एनडीए सोबत आहोत, चंद्राबाबू नायडूंनी केलं स्पष्ट. इंडिया आघाडीनं संपर्क केल्याच्या वृत्तावरती नायडूंची भूमिका. राज्यातला पराभव ही केवळ फडणवीसांची नाही तर आमची सुद्धा सामूहिक जबाबदारी, सर्व कार्यकर्ते कमी पडले, त्यामुळे फडणवीसांनी राजीनामा न देता सरकार आणि संघटनेमध्ये विशेष लक्ष द्यावं, भाजप कार्यकर्त्यांची भावना. मुंबईत कलानगर परिसरात रत्नागिरी सिंधुदुर्गचे विजयी उमेदवार नारायण राणेंचं पोस्टर, नारायण राणेंच्या समर्थकांकडनं बॅनरबाजी. याच परिसरात उद्धव ठाकरेंचं मातोश्री निवासस्थान आहे. मुंबईत मातोश्री समोर राणे समर्थकांकडनं लावण्यात आलेल्या पोस्टरला शिवसैनिकांचंही उत्तर. राणेंच्या पोस्टर शेजारीच शिवसैनिकांनी लावले पोस्टर. पोस्टरमध्ये दिल्लीचं तख्त राखतो महाराष्ट्र माझा असा उल्लेख आहे. लोकसभेच्या यशानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा वर्धापन दिन 10 जूनला अहमदनगरमध्ये साजरा होणार. पक्षातले वरिष्ठ नेते हजर असतील. साताऱ्याचे नवनिर्वाचित खासदार उदयनराजे आणि शिवेंद्र राजेंची भेट. उदयनराजेंकडनं शिवेंद्रराजेंचे आभार आणि एक छोटंसं गिफ्ट सुद्धा. मुंबई उत्तर पश्चिम मतदारसंघातील मतमोजणी प्रक्रिया निवडणूक आयोगाच्या नियमावलीनुसारच, निवडणूक अधिकाऱ्यांची माहिती. रवींद्र वायकर आणि अमोल कीर्तीकरांमध्ये ही लढत होती.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.